अकोटमध्ये भाजप एमआयएमची छुपी युती असल्याची सध्या चर्चा रंगली आहे. एमआयएमच्या कोट्यातून भाजपच्या जितेश बरेठिया स्वीकृत नगरसेवक केल्याची त्यांना माहिती आहे. जितेश बरेठिया हे भाजपचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र बरेठिया यांचे चिरंजीव. अकोटमध्ये भाजप एमआयएमची छुपी युती असल्याची सध्या चर्चा सुरू झालेली आहे. नेमकं काय सुरू आहे अकोटमध्ये जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जयेश गावंडे आपल्यासोबत आहेत. जयेश, नेमकं काय चाललंय? कारण भाजप एमआयएमची छुपी युती अकोटमध्ये असल्याचं सध्या बोललं जात आहे.
गौरी, गेल्या काही दिवसांपूर्वी पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये जे प्रकरण गाजलं ते अकोटचं. अकोटमध्ये भाजप आणि एमआयएम अकोट विकास मंचच्या नावाखाली एकत्र आले होते आणि विरोधकांकडून म्हणा किंवा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेत त्यावर नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर अकोट येथील भाजप आणि एमआयएमची युती तुटली होती. दरम्यान आता पुन्हा एकदा भाजप आणि एमआयएमच्या युतीचा दुसरा अंक अप्रत्यक्षपणे सुरू झाला की काय अशी चर्चा सध्या अकोटमध्ये रंगली आहे. कारण माजी नगराध्यक्ष जे आहेत अकोटचे भाजपचे रामचंद्र बरठिया यांचे चिरंजीव जितेन बरठिया यांना स्वीकृत सदस्यपदाची उमेदवारी एमआयएम कडून देण्यात आली. एमआयएम कडून
नक्कीच जयेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.